नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. लोणावळ्यात बाळशास्त्री जांभेकर यांच्या हस्तलिखित पहिलं दर्पण वृत्तपत्र आजच्या दिवशी म्हणजे सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली प्रकाशित झाले. त्यामुळे सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. लोणावळा नगरपरिषद येथील पत्रकार कक्ष येथे बाळशास्त्री जांभेकर यांना पुष्पहार अर्पण करून पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी लोणावळ्यातील सर्व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजप शहर अध्यक्ष अरुण लाड, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष विलास बडेकर, काँग्रेस शहरचे अध्यक्ष प्रमोद गायकवाड, भाजप लीगल सेलचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश अगरवाल, राष्ट्रवादी महिला अध्यक्षा उमा मेहता, मनसे शहर अध्यक्ष भरत चिकणे, लोणावळा शहर पोलीस निरीक्षक सीताराम दुबल, राजेश मेहता, वसंत व्याख्यानमालाचे देशपांडे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवर यांनी आपली मनोगते व्यक्त करत पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
त्यांच्यासाठी योग्य शब्द म्हणजे आद्य पत्रकार, तो शब्द त्यांच्यासाठी वापरला गेला आहे. आणि बहुतेक आपल्याला माहीत नसेल, पहिली लिखित आवृत्ती ज्ञानेश्वरींची त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिली. ज्ञानेश्वरीची लिहिलेली ती पहिली आवृत्ती म्हणजे ज्ञानेश्वरां.
त्यांचे मनापासून आभार मानते आणि त्यांना परत परत शुभेच्छा देते. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी आणि वसंत व्याख्यानमाला समिती या दोन्हीतर्फे मी त्यांचे खरोखर खूप कौतुक करते. लोणावळ्यातले पत्रकार हा एक परिवार आहे असं आम्ही समजतो, कारण सगळे कायम एकत्र दिसतात, कुणीही एकमेकांची अशी खेचाखेची असं करताना दिसत नाही, एकमेकांना ते सहाय्य करतात. आणि सगळ्यात मुळात मला असं वाटतं की पत्रकारांची सर्व समाजाने त्यांना धरूनच राहिलं पाहिजे, कारण पत्रकार कधी कुठल्याही स्तरावरती आपल्याला नेऊन ठेवतात किंवा खाली आणू शकतात, कारण त्याच्यामध्ये त्यांना खूप बारकावे माहिती असतात समाजात.
आचार्य बालशास्त्री यांच्या स्मृतीला अभिवादन करून मंचावर उपस्थित पत्रकार संघाचे अध्यक्ष विशालजी, त्यांची सर्व टीम, नवा शहराचे पी I साहेब, समोर सर्व उपस्थित माझे मित्र, माता भगिनी, आज या ठिकाणी लोणावळा शहरामध्ये नेहमीच आपला पत्रकार दिन आपण आपण साजरा करत असतो. आणि या निमित्ताने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना निमंत्रण असं पुराणिक लागोपाठ जरी फोन उचलला नव्हता तरी पुन्हा एकदा फोन येऊन त्यांनी भीती असते ना मनात, कशासाठी फोन केला.
काय बा.
बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आज जो पत्रकार सर्व या पत्रकारांनी आपल्या लोणावळा शहरातील सर्व पत्रकार बंधूंनी कार्यक्रम आयोजित केला. सदर कार्यक्रमाकरता मला प्रथम बोलवलं त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि इथे येथे जे सर्व सामाजिक कार्यकर्ते सर्व हजर आहेत, पत्रकार बंधू आहेत, बाकी सर्व हे अग्रवाल साहेब वगैरे बाकी सर्व हजर आहात. बाकी आता पत्रकारिता ही लोणावळा शहरातील आता मी दोन वर्ष झालं बघतो, पत्रकारिता तर आहेच. पत्रकार हे जे जे आहे ते रिएलिटी असते, म्हणजे जे काय असेल ती घटना घडलेली असेल रिएलिटी असते. परंतु या लोणावळा शहरात पोलिसांना मदत करण्यात बी भरपूर म्हणजे पत्रकार तिथे चौकात असतील तर आपल्या चौकात अलाउन्सिंग करायला म्हणा, हे सांगायला बरेच म्हणजे त्या त्या ठिकाणी असते. त्याच्यामुळे त्यांचं पोलिसांनाही चांगलं सहकार्य असतं. असंच सहकार्य राहू द्या. आणि दुसरं एक असं सांग सांगायचं म्हणजे पत्रकार पत्रकार म्हणून कधी बातमी देत नाही. पत्रकार हे घटना घडती जी रिअलिटी आहे. आता एखाद्या एका बऱ्याच ठिकाणी माझी आता जवळजवळ पंधरा वीस पोस्टिंग झालेली आहे, त्या ठिकाणची बघितली आणि या ठिकाणची बघितली. कधीच म्हणजे जी घटना आहे त्याच्या विरोधात कधीच घटना म्हणजे असं एखाद्याला कोणाला त्रास देण्याच्या किंवा असं काय कुठल्याही भावनेतून अशी कधीच बातमी देणार नाही. जे काय आहे ते रिअलिटी रिअलिटी असेल तिथं प्रत्येक जण मान्यच करतो. अशा प्रकारे आपण सर्वजण सहकार्य करता, असं सहकार्य राहो. या आता आज या आद्य म्हणजे मराठी पत्रकारचे आद्य क्रांतिकारक यांच्या जयंतीनिमित्त सर्व पत्रकार बंधूंना मी शुभेच्छा देतो. सर्व आमच्या पोलीस खात्यातर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण हे मराठी वृत्तपत्र सुरू झालं आणि त्या दिवसाची आठवण म्हणून आपण तो दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. खरं तर बाळशास्त्री जांभेकरांची जयंती दिन हा वेगळा आहे. सतराशे ऐंशी साली आपल्या भारत देशामध्ये वृत्तपत्र सुरू झालं इंग्रजी माध्यमातून आणि त्यानंतर तब्बल बावन्न वर्षानंतर मराठीमधून दर्पण हे पहिलं काळाची गरज आहे. आणि लोणावळा शहरामध्ये काम करत असताना मागील काही वर्षाचा जर अनुभव सांगितला तर लोणावळा शहरामधले सगळेच पत्रकार असतील, अगदी साप्ताहिकापासून दैनिकापर्यंत आणि डिजिटलपर्यंत सगळेच जण आपली सामाजिक भूमिका सांभाळून समाजाच्या हिताच्या दृष्टीने जे काही महत्त्वाचं आहे त्या भूमिका मांडण्याचं काम करत आहेत. कुठेही समाजामध्ये तेढ निर्माण होईल किंवा दोन घटकांमध्ये वाद निर्माण होईल अशा प्रकारची पत्रकारिता किमान आपल्या लोणावळा शहरामध्ये तरी आजपर्यंत झालेली नाही. त्याच्यामुळे आपण एक ठामपणे साहेबांना नेहमी आम्ही सांगत असतो की आमच्या शहरामध्ये सामाजिक सलोखा आहे.
खरं तर पत्रकारांनी जर मनावर घेतलं तर शहराची शांतता भंग करणं हा एका मिनिटाचा विषय आहे आणि खरं तर ती एक बातमी लावून आम्हाला समाधान भेटेल, परंतु समाजामध्ये जी शांतता निर्माण होते किंवा त्याच्यामधनं जे शहराच्या नावाच्या नावलौकिकाला बाधा निर्माण होतो तो कुठेतरी होऊ नये याची काळजी प्रत्येकजण घेत असतो. आत्ताच एक दोन तीन दिवसापूर्वी कारल्यामध्ये घटना घडली होती. साहेबांना आम्ही विचारलं, म्हणलं काय करायचं? साहेब म्हणले नको, याच्यामधनं फार मोठा तेढ निर्माण होऊ शकतो. सगळ्याच पत्रकारांनी ती बातमी थांबवली. शेवटी बातमी लागण्यापेक्षा आपला प्रश्न सुटणं हा फार महत्त्वाचा असतो. अनेक वेळा आमच्याकडे काही लोक येतात की तुम्ही याच्या विरोधात बातमी करा, त्याच्या विरोधात करा. आम्ही म्हणतो बातमी विरोधात करण्यापेक्षा तुझं मत काम काय आहे?
संघाच्या वतीने आज या ठिकाणी आपण पत्रकार दिन साजरा करत आहोत. ते साजरा साजरा करत असताना या पत्रकार संघाच्या वतीनं ज्या सर्व लोणावळ्यातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना, प्रमुख पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी निमंत्रण दिलं. मला व्यक्तिशः निमंत्रण दिलं, त्यामुळे मला सुरुवातीला आपल्या सर्वांच्या मनातला आभार मानतो. आपले जे दर्पणकार म्हणून ज्यांना आपण म्हणतो बाळशास्त्री जांभेकर यांचा आज आपण जन्मदिन त्या निमित्ताने आपण साजरा करत असतो. आणि बाळशास्त्रींचं उदाहरण आपण एक आदर्श पत्रकार म्हणून आपण सर्व तुमच्या आमच्या जीवनामध्ये आपण पाहत असतो, जे पत्रकारिता आपण काम करत असतो ते करत असताना आता विशालजींनी बऱ्याचशा गोष्टीचा तुम्ही वास्तव केला, म्हणजे केला म्हणजे तो वास्तव मांडला किंवा पत्रकारितेचं सगळ्यांकडून अपेक्षा असते आणि अपेक्षा असते योग्य अयोग्य काय आणि कुठे कशा माध्यमातून ते आपल्याला ते प्रश्न सोडवले जातील आणि कशाप्रमाणे लोकांसमोर हा विषय गेला पाहिजे. एक सामाजिक जो बांधिलकीचा विषय असेल, समाजाचा एखादा महत्त्वाचा विषय असेल, तो समाजापुढे कसा नेला पाहिजे आणि त्यातले आडे.
आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण लोणावळा शहरातील सर्वच राजकीय, सामाजिक आणि मेन म्हणजे पोलीस दलातील आहे आमच्या लोणावळा शहराचे पोलीस अधिकारी इथं उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम सगळ्यांचं पत्रकार संघाच्या वतीनं स्वागत करतो की आपण आवर्जून वेळ काढून आज पत्रकारांना शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित राहिलात. आतापर्यंतच्या माझ्या अगोदरच्या सर्वच मान्यवरांनी पत्रकारिता आणि त्याबद्दलचा असलेला सगळाच उहापोह इथं केलेला आहे. पण ज्या वेळेस म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांपासून ते टिळकांपर्यंत, अत्रेंपर्यंत जी पत्रकारिता चालली होती ती समाजाला प्रबोधन करणारी पत्रकारिता होती, कारण त्यावेळेस ती गरज होती. ती काळाची गरज अशी होती की ते समाजाला प्रबोधन करत होते. आता समाजाचं प्रबोधन जास्त झालेलं आहे, तर त्याला समतोल ठेवण्यासाठीची जी पत्रकारिता आहे ती आता करणं फार गरजेचं असतं आणि ती करायचं जे काम आहे हे या लोणावळा शहरामध्ये सर्वच पत्रकार करत असतात. त्यावेळेचा काळ थोडा वेगळा होता, आताचा काळ थोडा वेगळा आहे. इथे फुल टाइम पत्रकारिता करावी लागते, पूर्ण वेळ पत्रकारांना त्या पत्रकार क्षेत्रामध्येच द्यावा लागतो.
म्हणजे हे सगळं करत असताना कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी आणि आपल्या संपूर्ण घराची जबाबदारी आणि त्यानंतर जर एखादं स्वतःचं साप्ताहिक असेल किंवा डिजिटल मीडिया असेल किंवा एखाद्याचं इलेक्ट्रॉनिक मीडियाचं चॅनल असेल तर हे सगळं सांभाळायचं, त्याच्या संदर्भातला खर्च करायचा आणि त्यानंतर आपल्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी सांभाळायची, असं एक वेगवेगळ्या आघाडींवरती काम आजकाल पत्रकारांना करावं लागतंय. म्हणजे मी पत्रकार म्हणून बोलतोय आज. तर हे सगळं करत असताना समाजातील आपण जे सगळे आता राजकीय पक्षाचे काही लोक आहेत, सामाजिक क्षेत्रातील काही लोक आहेत, तर यांची आपल्या सगळ्यांची एक म्हणतात ना की कॉन्ट्रीब्युशन असतं किंवा आपल्या सगळ्यांचं पाठबळ असतं, ते पत्रकारांना फार गरजेचं असतं. कारण आपण ज्या वेळेस आपल्याला असं वाटतं की एखादी बातमी यायला पाहिजे किंवा एखादी प्रसिद्धी आपल्या नावाची व्हायला पाहिजे किंवा एखाद्या कार्यक्रमाबद्दल गेलो की आपण आवर्जून बातमी आली की वाचतो की आपलं नाव कुठे आहे का नाही आहे का, कारण मी राजकीय क्षेत्रातही आणि पत्रकारिताही आहे, त्यामुळे या दोन्ही म्हणजे दोन्हीकडचा जो भास आहे तो मला सगळा अनुभव आहे, तो मला सगळा आहे. त्यामुळे राजकारणातही वेगवेगळ्या याच्यामध्ये जेव्हा आपण काम करतो तेव्हा आपल्याला प्रसिद्धीची गरज असते आणि ती प्रसिद्धी देण्यासाठी का बातमी प्रसिद्धी देण्यासाठी, वेगवेगळे कार्यक्रम प्रसिद्ध करण्यासाठी आणि समाजातील विविध घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी पत्रकार हे काम करत असतात. तर त्यावेळेस त्यांनाही पाठबळाची गरज असते आणि म्हणून मी आज या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपल्या सगळे उपस्थित आहातच, वेळोवेळी आपलं पाठबळ मिळालेलंच आहे, पण भविष्यातही असंच पाठबळ आणि असेच सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे आमच्या लोणावळा शहरातील पत्रकारांना राहील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो. कारण आम्ही आता गेले कित्येक
साहेब, त्याचप्रमाणे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री प्रमोद गायकवाड साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री पिताजी बडेकर असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सखारामजी कडू साहेब आहेत, त्याचप्रमाणे हर्षलजी उगले आहेत, देशपांडे सर आहेत, आमचे मित्र राजेशजी मेहता आणि राष्ट्रवादी महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ उमा मेहता असेल, आमचे मित्र कवी ॲडव्होकेट निलेशजी अगरवाल असेल आणि त्याचप्रमाणे आता थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अरुण लाड देखील येऊन गेलेले आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन
साहेब आलेले, तुमचे धन्यवाद. त्याचप्रमाणे प्रमोदजी गायकवाड आपलेही धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही आलात. प्र हर्षलजी गोखले, त्याचप्रमाणे मानवता फाउंडेशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष नासिर भाई शेख, आपलेही धन्यवाद. आणि देशपांडे सर, आपले धन्यवाद. राजेशजी मेहता आणि उमाताई मेहता, त्याप्रमाणे पहिले ज्यांनी खूप सुंदर भाषण केलं आमचे अग्रवाल, निलेशजी अग्रवाल, आणि खूप मला आवडलं आज त्यांचं खूप बोललं. आणि आमचे जुने विलास भाऊ बडेकर यांचं.